मी मराठी विशेष मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. The great Indian political circus मध्ये सुरू झालेल्या कसरतीविषयी आज आपण आपल्या विशेष मध्ये बोलतो आहोत. भाजपप्रमाणेच आज राष्ट्रवादीला सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामधनं प्रचंड कसरत करावी लागली आहे. पारंपरिक वोट बँक असलेल्या मराठा समाजासाठी आरक्षण देण्याचं वचन जसं राष्ट्रवादीने दिलंय तसंच त्याचबरोबर मागासवर्गीयांना खुश करण्याचा प्रयत्न केलाय. खासगी क्षेत्रात त्यांना नोकरी देण्याचं आश्वासन देऊन, या नोकरीमध्ये आरक्षण देण्याचं आश्वासन देऊन आणि त्याचबरोबर अल्पसंख्याक समाजाला सुद्धा आपल्या आकर्षित करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीने आपल्या जाहीरनाम्यात केलेला दिसतोय.
लोकसभा निवडणुकांचा जाहीरनामा तयार करताना राष्ट्रवादी काँग्रेसची पुरती दम झालेली दिसतीये. जातीय समीकरणांची जुळवाजुळव करताना पक्षानं चांगलीच तारेवरची कसरत केली आहे. पारंपरिक मराठा वोट बँक टिकवण्यासाठी त्यांना आरक्षणाचं गाजर दाखवण्यात आलंय, तर मागासवर्गीयांची मतं मिळवण्यासाठी त्यांना खाजगी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. अल्पसंख्याक समाजाला निमसरकारी सेवेत प्राधान्य देण्याचा मुद्दाही पक्षानं पुढे रेटलाय.
मला वाटते की या राज्यातला जे विविध सरकारचे विभाग आहे त्याच्यात अभ्यास करून या निवडणुकीनंतर आम्हाला वाटते की राज्य सरकारच्या माध्यमातून त्या बाबतीत सरकार निर्णय घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मराठा आरक्षण असेल, मुस्लिमाला आरक्षण देण्याबाबतची भूमिका असेल, त्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सकारात्मक भूमिका आहे आणि या जाहीरनाम्यामध्ये ते आम्ही त्या बाबतीत उहापोह केलेला आहे.
राष्ट्रवादीनं छोट्या राज्यांच्या निर्मितीला पाठिंबा दिलाय, त्यामुळे अप्रत्यक्षरित्या का होईना वेगळ्या विदर्भाला राष्ट्रवादीचा मूक पाठिंबा असल्याचं स्पष्ट झालंय. पण मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यापूर्वीच अखंड महाराष्ट्र राहील अशी घोषणा केली असताना राष्ट्रवादीची ही भूमिका आघाडीत काडी टाकू शकते. समाजात दहशत निर्माण होईल असं वक्तव्य करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची भूमिका राष्ट्रवादीनं घेतली. राजकीय दहशत खपवून घेतली जाणार नसल्याचा इशाराही राष्ट्रवादीनं दिलाय. अल्पसंख्याक आणि परप्रांतीयांना त्यांच्या भाषेत बोलण्याचा आणि संस्कृती जपण्याचा अधिकार असल्याचं या जाहीरनाम्यात म्हटलंय. पण परप्रांतीयांविरोधात भूमिका घेणाऱ्या मनसेवर कारवाई करण्याची हिंमत हा पक्ष दाखवेल का, हाच प्रश्न आहे.
मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण देण्याचं कार्ड पुन्हा एकदा राष्ट्रवादीने खेळलेलं आहे. त्याचबरोबर एस सी आणि एस टी समाजातील नागरिकांनाही खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण देण्याचंही राष्ट्रवादीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे. मात्र मोदीच्या या लाटेपुढं हे आवाहन कितपत टिकाव धरतं हे पाहावं लागणार आहे. मराठी मतं, मराठा मतं कोणाच्या झोळीत पडतात हेही येत्या निवडणुकीमध्ये दिसून येईल. रामराजे शिंदे, मी मराठी, मुंबई.
ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यावर.
राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा: नोकरीत निवड प्रणाली बळकट करणार, झोपडपट्टीरहित शहर योजना राबवणार. झोपडपट्टीवासियांना स्वस्तात घरे देणार. दोन हजार तीस पर्यंत झोपड्या नष्ट करण्याचं उद्दिष्ट. नव्या छोट्या राज्यांच्या निर्मितीला पाठिंबा. इंग्रजी भाषेच्या विकासासाठी प्रयत्न करणार. नद्यांच्या स्वच्छतेवर भर, जलप्रदूषण दूर करण्यावर भर. जैवविविधता कायदा अंमलात आणणार. रोजगाराभिमुख उद्योगधंद्यांवर भर. खाजगी क्षेत्राला वीज निर्मितीसाठी प्रोत्साहन. सौर ऊर्जेला सहाय्य, पवन ऊर्जेला चालना देणार. थोरियमच्या वापराला चालना. पाणी योजना, रस्ते बांधणीला प्राधान्य. समाजात दहशत पसरवणाऱ्यांवर कडक कारवाई. नक्षलवादाला आळा बसवणार. पोलिसांच्या तणावमुक्तीसाठी आधुनिक पोलीस दलाची स्थापना करणार. गुप्तचर नेतृत्वाच्या सक्षमीकरणावर भर.
याच मुद्द्यावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
राष्ट्रवादीनं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. आपल्यासोबत आहेत राष्ट्रीय प्रवक्ते नवाब मलिक साहेब, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मलिक साहेब, आपण जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, मात्र विरोधक म्हणतात की अल्पसंख्याक असतील आणि झोपडपट्टी असे असेल त्यांना खुश करण्याचा हा जाहीरनामा आहे.
असं आहे, या देशातले जे तळागाळातले लोक आहेत त्यांच्यासाठी, त्यांना पुढे आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणारच आहात आणि या पुढे पुढे पण त्या पद्धतीचा कार्यक्रम पक्षाद्वारे होता. विरोधक काय म्हणताय हे आमच्यासाठी विषय नाही.
जाहीरनाम्यामध्ये आपलं आणखीन एक नाराजी व्यक्त केलेली आहे राष्ट्रवादीने. गारपीटग्रस्त भागामध्ये वेळेवर शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळाली नाही, कारण त्यासाठी प्रशासन जबाबदार आहे, असंही जाहीरनाम्यामध्ये आपण क्लिअर केलेलं आहे.
ठीक आहे, असं आहे की एखादा मदत जाहीर केल्यानंतर प्रशासन ज्या पद्धतीने गतिमान राहिलं पाहिजे त्या पद्धतीने ते गतिमान राहत नाही. आजच्या घडीला या महाराष्ट्रामध्ये साडेचार हजार कोटी जाहीर करण्यात आली. लोकसभेची निवडणूक असताना सरकारचे जे मंत्री त्यांच्या आदेश देण्याचे अधिकार नाही, ते आढावा घेऊ शकत नाही, त्यामुळे प्रशासन थोडासा मंद गतीने चालते, त्यामुळे थोडासा शेतकऱ्यांना अडचण येते, त्याचा उहापोह करण्यात आलेला आहे.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की छोट्या राज्यांना आपण पाठिंबा दिलेला आहे, विदर्भासंदर्भात नेमकी काय भूमिका असणार आहे?
विदर्भ साठी आमची भूमिका नेहमीच जनतेची भावनाशी आम्ही कधीही दुखवणार नाही, त्यांच्या बाजूने राहणार. आजच्या घडीला या महाराष्ट्रामध्ये विदर्भ निर्मितीसाठी जनभावना नाही. कोणी बोलत असतील तर राजकीय पक्षाची ती भूमिका आहे.
या ग्रेट इंडियन पॉलिटिकल सर्कसमध्ये चाललेल्या कसरतीविषयी आपण मान्यवरांशी चर्चाही करणार आहोत. मात्र इथे एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परततोय. पाहत रहा मी मराठी.